ए, ए, काय चालू आहे घरामध्ये? अरे अरे. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Bhumicha Vlog या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओची सुरुवात करूया. तर काय झालं माहिती आहे का, आम्ही दिवाळीला भूमीचा बड्डे नेमका लक्ष्मीपूजनला होता, तर दिवाळीला आम्ही गावी गेलो होतो, त्यामुळे भूमीला भूमीचा बड्डे इथं केलाच नाही. तर भूमीची मानलेली मावशी आहे इथं, तर माझी फ्रेंडच आहे ती, भूमी तिला मावशी म्हणते आणि ती खूप प्रेम क- करते भूमीला. काही गिफ्ट आणते, कधी ड्रेस आणते, कधी काहीही करते. त्यामुळं ह्या वेळेस बड्डेला ना तिनं मस्त असा लिटल प्रिन्सेसचा tenthouse घेतला होता. मस्त असं tenthouse घेतलेला आहे, बघा किती छान आहे. कलर त्यांना खूप आवडला भूमीला पण आणि मला पण आवडलेला आहे. तर त्या मावशी मावशी म्हणजे माझी फ्रेंडच आहे ते, त्यामुळं एकदम असं ते हा हा आहे त्यांचा मुलगा, संकल्प नाव आहे त्याचं. तर खूप खुश झाली होती भूमी. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, tenthouse आणल्यापासून ते सं संकल्पच्या घरी गेलो होतो ना आम्ही परवा, दुसऱ्या व्हिडिओमध्ये आहे बघा, त्या हेल्मेटच्या व्हिडिओमध्ये आहे त्याचं घर. आणि तो तिथं त्यानं दोन तीन वेळा खोलून लावले खोलून लावलं tenthouse, त्यामुळे त्याला बरोबर माहिती झालं. आणि तिची भूमीची मावशी आणि संकल्प दोघंजण tenthouse बनवायला घेतलं होतं त्या दोघांनी. तर त्याने छान असं tenthouse तयार केलेलं आहे. आणि भू भूमी त्याला सांगत आहे, माझ्या मम्मानी मोर बनवलेला आहे, कारण की मी आरीवर्क बनव करते ना, त्यामुळं ती सांगत होती त्याला की माझ्या मम्मानी मोर बनवलेला आहे म्हणून. आणि कसं वाटतंय tenthouse नक्की कमेंटमध्ये सांगा. भूमी किती खुश झालेली आहे बघा. तर भूमीच्या बड्डेला आम्ही गावी गेलो होतो, त्यामुळे त्यांना भेटताच आलं नव्हतं, त्यामुळं त्या काल आल्या होत्या आमच्या घरी. तर बघा संकू आणि त्याची मस्ती चालवलेली आहे, दोघं जण खेळायला लागलेले आहेत बघा.
मांडी घालून बस संकल्प, मांडी घालून बस संकल्प, मांडी घालून बस.
ए भूमी, अरे अरे अरे
चला झालं. संकल्प वरती टीव्ही, हा वरती टीव्ही, तसं काही शिकवायचं नाही काय.
ए संकू, संकू उचलू नको, ती पण तशीच करल. हम्म. दरवेळेस भेटल्यावर संकू आणि भूमीची गट्टी जमते, मस्त दोघं जण खेळतात संकू दादा आणि भूमी. आणि बघा आता एवढ्याशा जागेमध्ये पण सायकल खेळायला लागलाय तो. भूमीला आणि पाठीमागं बसवले आणि भूमी पण बघा कशी एक साईडला बसलेली आहे, तिला लई मज्जा येत होती. <laughs> खूप मजा करतोय तो पण आणि ती पण, आणि दोघांचं पटतंय पण जास्त, आणि तो पटवून घेतोय ना त्यामुळं, नाही तर भूमीची कोणाबरोबर पण भांडणं होत्यात, त्यामुळं खूप त्रास देते नंतर भूमी. मग बघा हे प्रिन्सेसचं किती छान tenthouse झालेलं आहे. बघू आपण आता भूमी काय करायला लागली ते टेंट हाऊसमध्ये. भूमीची मस्ती सकाळ सकाळी चालू झाली. भूमी तिथंच झोपली, तिथंच खाल्लं, तिथंच सगळं भूमीचं चाललेलं आहे. काय चालू आहे? आ? ए, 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 काय चालू आहे घरामध्ये? अरे अरे काय चालू आहे? अरे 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 ए हू. हू. काय चालू आहे? झोपायचं? काल tenthouse आणल्यापासून तिचं चालू आहे, जेवायचं तिथंच, झोपायचं तिथंच. हाय ना, हाय ना, दिसतंय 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 दिसतंय. अरे अरे घर हालायला लागलं की तुझं. ये बेबडे, घर हालायला लागले की. <laughs> tenthouse कसं आहे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की लाईक द्या आणि एक कमेंट टाका.